नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित विषयातील अपूर्णांकांची बेरीज करणे हा घटक पाहणार आहोत. या घटकावर शिष्यवृत्ती व इतर स्पर्धा परीक्षांसाठी एक ना एक प्रश्न असतोच, तर तो आपण लवकरात लवकर व ट्रिकने कसा सोडवायचा ते पाहूया. तर आपण प्रथम याचा एक प्रश्न पाहूया. प्रश्न पहिला, एक ते सात, एक छेद सात मध्ये एक छेद सात किती वेळा मिळवले असता बेरीज सात येईल. आता आपल्याला बेरीज सात पाहिजे आहे, म्हणजे सात, आणि आपल्याला एक छेद सात मिळवायचा आहे, म्हणजे एक छेद सात, एक छेद सातचा गुणाकार व्यस्त याला गुणिले करायचा, गुणिले सात छेद एक, सात सात एकोणपन्नास. आणि एक छेद सात एकदा आपल्याला दिलेलेच आहे, म्हणून यातून एक वजा करायचे, आले अठ्ठेचाळीस. अशाच प्रकारचा आपण अजून एक प्रश्न पाहूया. एक छेद पाच मध्ये एक छेद पाच किती वेळा मिळवल्यास बेरीज सहा येईल. आता बेरीज आपल्याला सहा पाहिजे आहे आणि मिळवायचा एक छेद पाच, तर आपण एक छेद पाचचा गुणाकार व्यस्त याला गुणिले करायचा, गुणिले पाच छेद एक, सहा पंचे तीस. आता एक छेद पाच एक वेळा आपल्यापासून आहेत, मग एक वजा करायचं, एकोणतीस. अशाच प्रकारचा अजून एक प्रश्न, एक छेद सहा मध्ये एक छेद सहा किती वेळा मिळवल्यास बेरीज नऊ येईल. आता बेरीज नऊ पाहिजे आहे आणि आपल्याला एक छेद सहा मिळवायचा आहे, तर एक छेद सहाचा गुणाकार व्यस्त याला गुणिले करायचा, गुणिले सहा छेद एक, सहा नव्वे चोपन्न, चोपन्न वजा एक, कारण ते एक आपल्यापासून आहेच, वजा एक त्रेपन्न. या प्रकारे आपण अशा प्रकारचा कोणताही प्रश्न लवकरात लवकर व ट्रिकने सोडवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा. धन्यवाद.